लोक कॅन्सरने या ठिकाणी सोयरे धारे गेले, विचार करा. हो, अहो पहिले 3 झटके यायचे, तिसऱ्या झटक्याला माणूस जायचा, पण आता पहिल्या झटक्याला माणूस चाललेला आहे. गल्ली असो, बोळ असो, ST असो, कुठल्याही या ठिकाणी गल्ली बोळात जरी असला तरी आणि दवाखान्यात जाईपर्यंत सुद्धा वेळ या ठिकाणी असताना त्याच्याकडनं मिळत नाही. विचार करा, एवढं चटकीपट माणूस चाललेला आहे हे लोकांमधून परलोकामध्ये या ठिकाणी त्याचं गमन या ठिकाणी होतंय. केवळ चुकली या वर्म फेरा पडे, वर्म चुकला की फेरा पडल्याशिवाय राहत नाही. आपल्या गावामध्ये आयुर्वेद रूपी या ठिकाणी गंगा आलेली आहे, या गंगेचा फायदा घ्या, या ठिकाणी हजर राहा. 30 मिनिटाचं सेशन आमचे सरजी या ठिकाणी आपल्याला देणार आहेत, डेमोनिशी सर्वच काही माहिती प्राप्त करून देणार आहेत. परंतु उपक्रम आणि उपसंहार राखून आम्ही हनुमान मंदिरकडे गेलो. आता तिकडे लोक असतील म्हटलं, कारण आपण हनुमान मंदिरामध्ये गेल्यानंतर प्रथम काय करतो? घंटी वाजवतो. घंटी वाजल्यानंतर नाद झाला, नाद म्हणजे आवाज झाला, याला म्हणायचं उपक्रम. वाजला, आवाज झाला, उपक्रम झाला. आणि घंटेतला नाद एकाने विचारलं, म्हणलं कुठे गेला? घंटेमध्ये समाविष्ट झाला. त्याला म्हणायचं उपसंहार. तसा उपक्रम आणि उपसंहार सर या ठिकाणी तुम्हाला डेमो दाखवतील, अर्ध्यामध्ये येऊन काही या ठिकाणी कळणार नाही. प्रथम उपक्रम पासून जर आपल्या या ठिकाणी हजेरी लागली तर उपसंहार होई तोपर्यंत या ठिकाणी सर्व माहिती तुम्हाला असणाऱ्या डेमोनिशी प्राप्त होणार आहे. का? कारण आपल्या शरीरामध्ये केमिकल जातं कसं आणि हे केमिकल काढण्याचं साधन काय या ठिकाणी तुम्हाला वापर करायचा आहे हे तुम्हाला डेमोनिशी माहिती देणार आहे. परंतु इथं जर आपली हजेरी असेल तरच आपल्याला कळणार आहे. उगं बासुंदी घेतली आणि अंगाला फासली, विचार करा, कारण आता कसं लागू लागले, हो अंग कडका लागला, विचार करा, कडकत आहे. त्याच्यासाठी बासुंदी कुठे घातली पाहिजे, ठेवली पाहिजे? जिभेला ज्याचं चव या ठिकाणी असणार, जिभेला कळते त्याच ठिकाणी बाबा ती बासुंदी ठेवली तर त्या जिभेला या ठिकाणी आणि त्याची चव कळणार आहे. म्हणून तुम्ही हे सेशन जे आहे 30 मिनिटाचं, अर्ध्या घंट्याचं, याचं या ठिकाणी अध्ययन, मनन, पठन, चिंतन या ठिकाणी आयुर्वेदाचं केलं पाहिजे. नसता माणसाला विचार करा, अहो काय आयुर्वेदमध्ये पडलंय आणि केमिकल या ठिकाणी चटमग्न पट झाली, मग माणसाच्या मनामध्ये अंतरामध्ये या ठिकाणी द्वंद्वभाव निर्माण होतो. विचार करा, हे करू का ते करू, भक्ती करू का पोट भरू, भक्ती करू का पोट भरू, सांगा मी काय करू, केमिकल खाऊ का आयुर्वेद घेऊ, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू. मी या ठिकाणी 30 मिनिटाचं सेशन या ठिकाणी अटेंड करावं की नाही? अरे केमिकल या ठिकाणी भक्ती म्हणे या इकडे, भक्ती म्हणे. अरे आयुर्वेद या ठिकाणी आहे, आपल्या गावामध्ये आयुर्वेद शिबिर या ठिकाणी आयोजन या ठिकाणी होत आहे, तेव्हा आपण शिबिराला जावं. हो, पण शिबिराला याची सुद्धा तयारी नाही. ऐकून घ्या ना, काय फरक पडतं, घेऊ नका. तुम्ही कुठल्याही प्रकारचं असणार आमच्याकडचं या ठिकाणी औषधी उपलब्ध करून घेऊ नका, पण ऐकण्याचा बघा विचार करा. हे कार्य करा असणार. हा, भक्ती करू का पोट भरू? हो, आयुर्वेद घेऊ का या ठिकाणी केमिकल खाऊ? हा, आयुर्वेदा माने ये इकडे, केमिकल माने चाल पुढे. सांगा मी काय करू, सांगा मी काय करू. केमिकल काय म्हणताय? अरे चाल पुढे. पण आयुर्वेद या ठिकाणी आपल्याला बोलावतंय. आपल्या या गावामध्ये एवढी या ठिकाणी गंगा आलेली आहे, हात धुण्याचं कार्य आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. हा, म्हणून सर्वांना कळकळीची विनंती आहे, कारण या आजच्या या आयुर्वेद रूपी शिबिराचा या ठिकाणी आपण अलभ्य अशा प्रकारचा लाभ घ्यायचा आहे आणि आपण रोगमुक्त व्हायचं आहे. विषमुक्त शेती आणि रोगमुक्त आरोग्य या ठिकाणी करायचं आहे बाबा रे. याच्यासाठी सर्वांनी, कारण या आजच्या या संधीचा फायदा, या संधीचं सोनं या ठिकाणी करून घ्यायचं आहे. याच्यासाठी आपले ज्यांनी जिल्हा परिषदमध्ये 5 वर्ष सेवा दिलेली आहे ज्यांनी, परंतु त्यांना असं वाटलं की आपल्याच नात्यातील लोक काही कॅन्सरने गेले, विचार करा, बीपीनं शुगरनं या ठिकाणी त्रस्त झाले. हो, म्हणून त्यांना दया आली आणि या आयुर्वेद रूपी गंगेमध्ये त्यांचं या ठिकाणी आगमन झालं. आणि म्हणून त्यांनी काय केलं, जिल्हा परिषदला असणारा 5 वर्षे सेवा देऊन राजीनामा या ठिकाणी दिला आणि या आयुर्वेद रूपी गंगेमध्ये या ठिकाणी त्यांनी सेवा करण्याचा वसा घेतला, संकल्प सोडला आणि अद्याप या ठिकाणी या सेवेचं या ठिकाणी त्यांनी व्रत पत्कारलं आणि आयुर्वेद रूपी गंगेमध्ये असणारा अनेक जीवांचा उद्धार होणार आहे. बऱ्याच लोकांचं बीपी आहे, शुगर आहे, अनेक आजारापासून ते ग्रस्त झाले, म्हणून त्याच्यातनं या ठिकाणी मुक्त करण्याचं या ठिकाणी आपल्याला कार्य करायचं आहे. म्हणून हे पुण्यकर्म जे ते असणार आहे, म्हणून त्यांनी या ठिकाणी वसा घेतला. आमचे BOLSHETTE sir यांनी या ठिकाणी आता पुढच्या सेवेला त्यांनी या ठिकाणी आपलं कार्य करावं, कारण आयुर्वेदावर आणि केमिकलवर माहिती या ठिकाणी देऊन डेमोनिसी या ठिकाणी सर्वांना या आयुर्वेदाची माहिती द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. हरिओम हरिओम हरिओम, रामकृष्ण हरी.